नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहिल्यादेवीने वाजवली चक्क आता ह्या नालायक दिशाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे की दिशा किती किती दिशा नालायक आहे, तुमच्याला सगळ्यांना चांगलंच कळलेलं असेल. कारण की या दिशाने आत्तापर्यंत फक्त आणि फक्त किर्लोस्कर कुटुंबाचा वापर कसा करून घ्यायचा हे सगळं काही ठरवलेलं असतं. म्हणजेच तुम्हाला माहीत जर असेल, ह्या दिशाला फक्त आणि फक्त तिच्या आईसाठी हा सगळा काही बदला घ्यायचा असतो. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि दिशाची आई या दोघींमध्ये देखील पूर्वीचे खूप काही वाद असतात. त्याच्यामुळे ते सगळे काही विसरून आता हे त्यांचं लग्नामध्ये नातं बदलायचं असं सगळा काही प्लॅनिंग असतो. परंतु या दिशाच्या मनामध्ये एकच गोष्ट असते की किर्लोस्करांना बरबाद करून टाकायचं. कारण की किर्लोस्करांना जर बरबाद केलं तर खूप असे काही तिच्याकडे ऑप्शन असतात. कारण की तिच्या आईचा बदला देखील पूर्ण होणार असतो आणि तिला सगळी काही किर्लोस्करांची प्रॉपर्टी देखील मिळणार असते. त्याच्यामुळे दिशा देखील खूपच खुश असते. तर आता हे सगळं घडत असताना मात्र अहिल्यादेवीला अजिबात देखील वाटत नसतं की ही दिशा असं सगळं काही माझ्या पाठीमागे करत असेल. कारण की या दिशाने त्या दामिनीचा वापर करून सगळ्या काही किर्लोस्करांच्या घरामधील सगळ्या काही गोष्टी वाईच कमी जाणूनच घेतलेल्या असतात. कारण की आत्तापर्यंत त्या दामिनीला वाटत असतं की ही दिशा म्हणजे खूप चांगली आहे, ती माझ्यासारखीच आहे. परंतु तिला अजूनपर्यंत माहीत नसते की ही दिशा किती खतरनाक आहे. कारण की एक दिवस तिला देखील नोकरासारखंच वागावं लागणार आहे. या दामिनीने अजूनपर्यंत याचा विचार केलेला नसतो. तर इकडे आदित्य, पारू आणि प्रीतम हे तिघजण देखील आता प्रिया मॅडमच्या बापाला कन्व्हेस करण्यासाठी गेलेले असतात. पण तिकडे त्यांना खूप जबरदस्त क्लू सापडतो की अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि आबा हे सख्खे भाऊ बहीण आहेत आणि तरी देखील कित्येक वर्षापासून ते दोघंजण एकमेकांसोबत बोलत नाही. आणि आबांच्या घरामध्ये जर अहिल्यादेवी किर्लोस्करचं नाव जरी घेतलं तरी खूप मोठा कांड होतो, हे सगळं त्यांना कळालेलं असतं. आणि याच्या पाठीमागे खरे कारण काय आहे हे शोधण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करने आता सगळी काही लग्नाची तयारी करायला देखील सुरुवात केलेली असते. कारण की तिला अजूनपर्यंत माहीत नसतं की दिशा कशी आहे. तर इकडे आता सगळ्यांनी अगोदर दिशाला चांगलंच ओळखून ठेवलेलं असतं आणि सगळ्यांना चांगलं कळालेलं देखील असतं. तर आता तुम्हाला पुढे हीच गोष्ट पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर त्या दिशाचा खरा चेहरा येतो विथ एव्हिडन्स. कारण की सगळे काही पुरावे आता पारू, आदित्य, प्रीतम हे सगळेजण घेऊन येतात. पण त्यावेळेस मात्र तरी देखील अहिल्यादेवी किर्लोस्करला विश्वास बसत नाही की ही दिशा अशी असेल. ज्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतःच्या डोळ्यांनी बघते त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीनच सरकते. तर त्यानंतर अहिल्यादेवी किर्लोस्कर त्यासोबत काय करते आणि कोणता पुरावा सापडतो हे सगळं काही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.